वाठार इथल्या प्रणाली रमेश पाटील हिची केंद्रीय सशस्त्र पोलीस दलामध्ये असिस्टंट कमांडंट या पदावर निवड झाली आहे. केंद्रीय लोकसेवा आयोगानं घेतलेल्या परीक्षेद्वारे मुलींमध्ये राज्यात निवड झालेली प्रणाली ही एकमेव विद्यार्थिनी आहे. या निवडीमुळं तिचं परिसरातून कौतुक होत आहे.
हातकणंगले तालुक्यातील वाठार इथल्या प्रणाली रमेश पाटील हिनं प्रतिकूल परिस्थितीवर मात करत प्रयत्नांची पराकाष्ठा करून यशाला गवसणी घातली आहे. सर्वसामान्य कुटुंबात वाढलेल्या प्रणालीची आर्थिक परिस्थिती बेताचीच आहे. वडील रमेश गावोगावी फिरून संसारोपयोगी साहित्य विकतात, तर आई घरकाम करते. प्रणालीचं प्राथमिक शिक्षण वाठार इथल्या कन्या विद्या मंदिरमध्ये झालं, तर माध्यमिक शिक्षण किणी हायस्कूलमध्ये झालं. 12वीपर्यंतचं शिक्षण Kolhapur आतील स्वामी विवेकानंद महाविद्यालयामध्ये झालं. प्रणालीनं आईवडिलांबरोबर काबाड कष्ट करत अधिकारी होण्याचं स्वप्न बघितलं होतं. त्यासाठी तिनं स्पर्धा परीक्षेत उतरण्याचा निर्णय घेतला आणि पुणे इथं पुढच्या शिक्षणासाठी महाविद्यालयात प्रवेश घेतला. ध्येय, चिकाटी, इच्छाशक्तीच्या बळावर तिनं UPSC परीक्षा दिली आणि दुसऱ्या प्रयत्नात मुलींमध्ये महाराष्ट्रात एकमेव येण्याचा मान पटकावला. केंद्रीय सशस्त्र पोलीस दलामध्ये क्लास 1 अधिकारी म्हणून तिची निवड झाली आहे. ज्या कन्या शाळेमध्ये प्रणालीनं प्राथमिक शिक्षणाचे धडे गिरवले, त्या शाळेमध्ये तिचा सत्कार करण्यात आला.
या निमित्ताने मी इथे सांगू इच्छिते की जरी हे यश खूप मोठं असे मी अजून तरी मानत नाही, कारण अजून माझ्या पुढे खूप मोठी जबाबदारी असणार आहे. पण तरी सुद्धा जी एक छोटा प्रवास केला त्यातून मला काही दोन गोष्टी समजल्या. त्या अशा की आपल्या कुटुंबात मुलगा असो मुलगी असो, त्या दोघांमध्ये तेवढंच पोटेन्शियल आहे आणि पालकांनी किंवा मुलींनी सुद्धा आपल्या परिस्थितीला न जुमानता परिस्थिती कितीही खडतर असली तरी त्यातून शिक्षणाला महत्व द्यावं, मुलींच्या शिक्षणाला जास्त करून महत्व द्यावं, त्यांना स्वतःच्या पायावर उभं करावं. आणि जर तुम्ही एखाद्या क्षेत्रात उडी घेत असाल तर त्यात उंच स्वप्ने पाहावी अशी माझी एक इच्छा असायची आणि तीच मी सांगते की तुम्ही सुद्धा ठेवावी.